हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या फर्स्ट लाईव्हमध्ये. आणि हा आहे माझा फर्स्ट लाईव्ह व्हिडिओ. लवकर लवकर जॉईन व्हा माझ्या लाईव्हमध्ये, म्हणून मला खूप सपोर्ट करा. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या फर्स्ट लाईव्ह व्हिडिओमध्ये. आणि मी आहे Shivanya chorge. तुम्ही मला खूप खूप सपोर्ट करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट पण करा. आणि हा बघा, हा आहे माझा छोटा भाऊ, इकडे ना. <laughs> तो तिथं बसून बघत होता काय करती. हाय मन, तुझं नाव सांग. नीट खाली बस थोडा. हां, कितवी तू? चौथी, आता पाचवी गेली. आणि हा माझा फर्स्ट लाईव्ह म्हणून मी पण थोडीशी नर्वस आहे, कारण की काय बोलावं काही सुचत नाही मला एवढं. आणि तुम्ही सगळे कसे आहात ते पण कमेंट करून सांगा मला. आणि मी आता 11th क्लासमध्ये आणि मला आता समर वेकेशन आहे. आणि मांजरीचा आवाज येते, कारण की आम्ही मांजर पाळली, ती खूप म्याव म्याव करते. कारण की आज आम्ही घरी बनवली आहे बिर्याणी. आणि बिर्याणी खायला कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा, कारण की माझी मम्मी खूप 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 भारी बिर्याणी बनवते. जर कोणाला दिली ना खायला, बोटं चाटूस तर खाईन, इतकी भारी बिर्याणी बनवते. आणि त्या बिर्याणीचा वास येते मांजरीला, म्हणून ती म्याव म्याव करते. आणि तुम्हाला पण ती मांजर दाखवते मी, त्यावर तो व्हिडिओ कंटिन्यू बघा. ते बघा, दादा घेऊन पण आला. हाय मन. अरे त्या सध्या थोडा रागात आहे, कारण की त्याला अजून खायला नाही दिलं मी बिर्याणी, पीस खायला नाही दिले, मग कसं लगेच रुसायचं बंद होईल. हॅलो. आणि हा आहे आमचा लाडू. आणि मांजर नाही, सॉरी, बक्का आहे, म्हणून त्याला राग आला वाटतं, मी त्याला मांजर म्हणलं म्हणून. आणि हे बघा, लाडू हाय म्हण ना. सध्या तो रागात आहे, कारण की त्याला अजून पिसं खायला भेटले नाही. त्याला पिसं खायला भेटल्यावर मग हाय. आणि तुम्हाला मला काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारतात. आता आज मला मागून काहीतरी म्हणून राहिला तुम्हाला बघा. ती म्हशी दाखव ना.
असं काय माझं परत वाढू राहील, मला समजेनाच मी काय बोलू. 12 जण जॉईन झाले माझ्या लाईव्हमध्ये आणि माझं फर्स्टच लाईव्ह आहे. आणि सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद, कारण की तुम्ही मला खूप सपोर्ट करताय. माझे खूप म्हणजे आता खूप फॉलोअर्स सबस्क्रायबर वाढत राहिले. लवकर सबस्क्राईब करा. आणि हा बोक्का बघा ना, नुसतं मी आयु मला म्हणतो चिकन वाचून राहिला, त्याला पण येड्यावानी करतोय आणि मला पण तसंच येड्यावानी करू राहिला. देते ना तुला बिर्याणी, थांब ना, दम धीर नाही उस्तवर. मग तुला खायला दिलं, मग कसं गप्पा गप्पा खाईल. तसं काय करू? आई
तुझं नाव विचारलंय, नाव अक्कांनी.
माझं नाव शिवन्या आहे. हॅलो, खूप सारे कमेंट करा. मी मग कमेंट वाचलीच नाही. आणि मी आता 11th क्लासमध्ये आहे. माझे आता 11thचे एक्झाम झाले आणि आता मला समर व्हेकेशन लागलं आहे. आणि कोणाकोणाचे एक्झाम झाले नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे कोणाकोणाचे पेपर झाले, आता समर व्हेकेशन लागले, आम्हाला बाहेर जायचं आहे आता. आणि मला नेमकी जेव्हा बाहेर जायचं असतं ना तेव्हाच पिंपल येतो. तर हे बघायला मला पिंपल आला आहे. प्लीज इग्नोर करा त्याला. तरी पण मला म्हणजे असं म्हणतात ना, कधीतरी बाहेर जायचं आपल्या असं काही कार्यक्रम असेल तर लगेच तो पिंपल आहे ना, बिन बुलाए इन्व्हिटेशन आ जाता है. अरे देखो, हा थोडा सॅड आहे आता. सॅड नाही, सॉरी, रागात आहे मला. रागात नाही तो असं करीतो. त्या बघ का माव माव करीत तो, देते ना मी. आणि तुम्हाला माझं होम टूर पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मग मी तुम्हाला होम टूर देईन. आणि दादू मला सांगतोय, हे बघा, हे आम्ही मांजरीचे केस, याचे खूप केस गळतात म्हणून आम्ही नाही का केस विचारायला हे आणलंय. काय लिहिलंय मला कळेनाच.
हॅलो, मुझे याद है.
क्या याद है? मला नाही माहिती क्या याद है. कोण हो आप?
आणि हा माझा फर्स्टच लाईव्ह म्हणून मला लय बोलता येईना. तुम्हीच माझ्याशी बोला, कॉन्टॅक्ट करा, म्हणजे मला तरी कळेल काय काय बोलायचं. हॅलो, मला याद आहे, मलाच कळना काय बोलता येईल. परत एकदा सांगू शकते का? आणि मला खूप सारा सपोर्ट करा प्लीज, कारण की नाही का माझे असे खूप मोठे ड्रीम्स आहे आणि ते ड्रीम्सचे व्हिडिओ तर माझं पाहिजे असेल तर की माझं काय ड्रीम आहे तर मी तुम्हाला नक्की कमेंट करून सांगाल. आणि माझं ड्रीम्स पूर्ण करायला तुमच्या सगळ्यांची सपोर्टची मला खूप गरज आहे, म्हणून तुम्ही सगळ्यांनी मला खूप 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 सपोर्ट करा, कारण की तुमच्या सपोर्टनेच माझे ड्रीम पूर्ण होऊ शकतात. आणि तुम्हाला पण जाणून घ्यायचे असेल माझे ड्रीम्स काय आहे तर मला कमेंट करून सांगा, मग मी त्याच्यावर पण व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगेल. काहीतरी बोला ना, कुणीच बोला ना, मला काही कळना. कमेंट करा ना, म्हणजे जरा कमेंट केली की मला पण कॉन्टॅक्ट करता येईल, कारण की मला पण असं बोलायचं लय सवय नाही आहे. आणि मी आता नवीन नवीनच यूट्यूबर आहे, म्हणून तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टनेच मी काहीतरी होऊ शकतो पुढे चालून. आणि हा तुम्हाला सांगायचं तर राहूनच गेलं, माझ्या मम्मीचं पण यूट्यूबवर चॅनल आहे आणि तिचे म्हणजे 2000 3000वर फॉलोअर्स गेले, सबस्क्रायबर गेले, पण तिला व्ह्यूजच येईना. तर माझ्या मम्मीला पण जाऊन सबस्क्राईब करा, तिला पण सपोर्ट करा. जर तुम्हाला तिची ID सांगू का मी? <laughs> थांबा सांगते,
लगेच तिथे जाऊन सबस्क्राईब करा.
लगेच तिथे जाऊन सबस्क्राईब करा. माझ्या मम्मीच्या IDचं नाव आहे Sarala family vlog. परत एकदा सांगते, Sarala family vlog असं माझ्या मम्मीच्या IDचं नाव आहे आणि त्याच्यावर आमचे डेली व्लॉग्स येतात. रोजचे Routine मम्मी टाकत असते आणि त्याच्यावर नक्की तुम्ही जाऊन बघा, मम्मीला सपोर्ट करा आणि लगेच जाऊन बघा.
म्हणजे लाईव्ह झाल्याच्या नंतर.
लाईव्ह झाल्याच्या नंतर. आणि मला पण एवढं व्हिडिओ बनवता येत नाही, माझी मम्मीच यूट्यूब चालवत, म्हणजे मला येते चालवता, माझी मम्मी व्हिडिओ बनवते म्हणून तिला कळतं कुठं काय बोलायचं, म्हणून ती मला थोडं थोडं सांगू राहील, कारण की मी आता नवीनच आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टने मी अजून पुढं जाऊ शकते. म्हणून लवकर फॉलोच म्हणते मी, सबस्क्रायबर करा, कमेंट करा, लाईक करा. आणि इथून पुढे मी असे डेली व्लॉग्स टाकणार आहे. आता मी सध्या मध्ये मध्ये बंद केले ते व्हिडिओ टाकायची, पण आता इथून पुढे रोज माझे डेली व्लॉग असेल.
एक्झाम चालू होते.
एक्झाम चालू होते म्हणून माझे डेली व्लॉग्स येत नव्हते, पण आता इथून पुढे रोज टाकणार मी.
तुम्ही ते सायन्स घेतलेले.
हां, आणि माझं सायन्स साईड आहे, त्याच्यामुळे थोडं खूप अभ्यास करावा लागतो.
तुम्ही कोणती? त्यांना विचारलं तुम्ही कोणती कोणत्या साईडला?
लवकर जॉईन व्हा ना, जे जॉईन झाले ते पण कधी झालं माझ्यामुळं.
आणि आमच्या इथं नाही का सध्या बॅडमिंटन खूप खेळतो. तुम्ही आता बघितलं असेल, दादू बॅडमिंटन घेऊन गेला माझा भाऊ. आम्हाला म्हणजे बॅडमिंटन खेळायला पण खूप आवडतं. आणि माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला आता मी अपडेट देत जाणार आहे माझे रोजचे डेली, कारण की तुम्ही जर अपडेट दिले, मी जर तुम्हाला अपडेट दिले तरच तुम्ही माझे व्हिडिओ बघशाल, तरच तुम्ही मला सपोर्ट करशाल. आता इथून पुढे माझे रोज व्हिडिओ येणार, प्लीज सपोर्ट करा मला आणि सबस्क्राईब करा. लवकर जा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, लाईक करा, कमेंट करा
लॉंग व्हिडिओ बघा, लॉंग व्हिडिओ बघा, शेअर करा, मग शेअर करा.
आणि माझ्या व्हिडिओला शेअर पण करा. आणि मला नाही का थोडी मम्मी हिंट्स देते कसं काय बोलायचं.
लॉंग व्हिडिओ बघा.
आणि मी कवच हातात घेऊन बसले,
ते काम करा.
मला आता काय बोलायचं सुचना, कारण की मी फर्स्ट टाइमच लाईव्हला आले नाही. तुम्ही पण समजू शकता ना माझे फिलिंग्स की मला आता कसं वाटतंय, फर्स्ट टाइम आले मी. आता इथून पुढं मी अशीच येत जाणार आहे. तुम्ही लवकर लवकर जाऊन मला फॉलो करा, सबस्क्राईब करा, कारण मी एवढंच बोलू शकते. आणि तुम्हाला माझे ड्रीम्स पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मग मी तुम्हाला माझे ड्रीम्स सांगा. माझे खूप मोठे ड्रीम्स आहे आणि ते पूर्ण होऊ शकते तुमच्या सपोर्टनी. आणि मला आता बिर्याणी खायची, कारण की बिर्याणीचा वास येऊ राहिला, इतका भारी वास येते ना. जर मी फोनमधून तुम्हाला वास म्हणजे काय म्हणतात, बिर्याणी दाखवू शकते पण वास नाही ना देऊ शकत. खूप भारी वास येते. माझ्या मम्मीच्या हातची बिर्याणी खायची असेल तर नक्की या. आणि मी कुठं राहते तुम्हाला जर माहीत करून घ्यायचं असेल तर माझा फर्स्ट ब्लॉग जाऊन बघा, त्याच्यामध्ये मी सगळं सांगितलं आहे. मला लाईव्हला येऊन 11 मिनटं झाले तरी अजून कोणी जॉईन व्हायना.
लाईव्ह शेअर करा.
काय म्हणती?
लाईव्ह शेअर करा, लाईव्ह शेअर करा. म्हणजे जास्त काय.
मला लवकर लाईक शेअर करा ना, म्हणजे शेअर करा लवकर माझा हा लाईव्ह व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला जास्त जण जॉईन होतील. आणि जर जास्त जण जॉईन झाले तर मग मी तुमच्याशी जरा बोलल. मला जाऊन द्या. इथून पुढे मी लाईव्ह यायच्या आधी तुम्हाला नाही का कमेंट म्हणजे मेसेज करून सांगा की मी किती वाजता लाईव्ह येईल, म्हणजे तुम्हाला कळेल. मग तुम्ही मला भरपूर जण जॉईन होईल, मग मी तुमच्या सगळ्यांशी खूप बोलेल. आणि पुढच्या वेळेस येताना मला म्हणजे कळेल कसं बोलायचं कसं नाही, कारण की हा माझा फर्स्ट लाईव्ह होता, मला खूप बोलता आलं नाही, तर सॉरी. आणि व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा आणि <laughs> सबस्क्राईब करा. बाय. तर मी लाईव्हमधून जाते. <laughs> कसं जाईल?
मम्मी इकडे ना खाली. तेवढं.